दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता, त्या संदर्भात किती आरोपी पकडले आणि अ, अजून साधारण त्याच्यात काय डेव्हलपमेंट?
सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी धनंजय केतकर अ, नावाच्या अ, अ, एका व्यापाऱ्यांचा अ, अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांच्या गाडीला धक्का लावून अ, ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून अ, थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून अ, तीन सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम अ, अ, बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी पाच लाख रुपयाची करण्यात आली होती. अ, यानंतर त्यांना अ, सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून अ, Ratnagiri पोलिसांनी यात तपास चालू केला होता. Additional S P, S D P O, आमचे पी I Devrukh तसेच P I L C B यांनी जवळपास सहा टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतले असता अ, बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही त- अ, चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून अ, जवळपास एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम या अ, गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
याच्यात अजून आरोपी मिळू शकतात का आणि या चार आरोपींना पोलीस कस्टडी मिळाली?
अ, चार आरोपींना सध्या दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही अ, उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.